amravati शहरात सोमवारच्या रात्री बरसलेल्या पावसाने अनेकांच्या घरात पाणी शिरले, तर अनेक परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले. याचाच फटका amravati कृषी उत्पन्न बाजार समितीला बसला. रात्री मोठ्या प्रमाणात पाऊस बरसला आणि याच बाजार समितीमध्ये अनेक दुकानांमध्ये पाणी शिरले. दुकानात असलेल्या संपूर्णतः भाजीपाला पावसाने भिजल्याने मोठे नुकसान झाले. यामध्ये कांदा, लसूण, टमाटर, आलू यासोबतच अनेक साठवलेला भाजीपाला पूर्णतः भिजल्याने मोठे नुकसान झाले. अडते व्यापाऱ्यांचे लाखोंचे नुकसान झाले. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरामध्ये चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले. रात्रीपासूनच अडते व्यापारी दाखल होऊन आपापला भाजीपाल्याचा माल वाचवण्याचा प्रयत्न करत होते, तर सोमवारी वाचवलेला भाजीपाला बाहेर काढण्यात आला. या दरम्यान अनेक अडते व्यापाऱ्यांनी आपली प्रतिक्रिया आमच्या सिटी न्यूजकडे स्पष्ट केली.
आज झालेल्या पावसामुळे या बाजार समितीत बरेच नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांचा जो शेतमाल होता तो रात्री पाण्यामुळे वाहून गेला आणि त्यासोबतच इथले अडते व्यापारी जे आहे त्यांच्या प्रत्येक दुकानात पाणी शिरलेलं आहे. पाण्यामुळे वही खाते, पैसे याचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. बाजार समितीच्या संचालकपदी असताना हा मुद्दा मी नेहमी नेहमी मांडलेला आहे बाजार समितीच्या संचालक मंडळासमोर की रोड उंच झाले आणि मार्केट हे डाऊन असल्यामुळे आणि ड्रेनेज सिस्टम नसल्यामुळं हा पाण्याचा दरवर्षी आपल्या इथे फरक जाणवतो. त्या फरकामुळेच बरेच वर्षी नुकसान झालेले आहे. आता नुकसानाची ही गॅरंटी बाजार समितीच्या क्षेत्रात असल्यामुळे बाजार समितीने घ्याव आणि येथे जे व्यापाऱ्यांचं, अडत्यांचं तसेच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाची सुद्धा बाजार समितीने जबाबदारी घेऊन ती नुकसान भरपाई देण्यासाठी मी स्वतःहून प्रयत्न करेलच, परंतु भविष्यात असे नुकसान झाले नाही पाहिजे यासाठी सुद्धा अशा पद्धतीची एक व्यवस्था निर्माण करावी लागेल. ते निर्माण करायचं काम आमचं जरी असलं परंतु यात सर्व बाजार समिती येथील शासन यांचा सुद्धा यात सहभाग असायला पाहिजे, त्यामुळे जेणेकरून इथे कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही.
ये मेरा नुकसान हुआ, ये दुकान के अंदर ये पानी जमा हुआ, जो मेरा नुकसान हुआ ये समिति भर कर देंगी.
तुम ये बताओ, ये दुकान की जवाब
ये हर साल बारिश में ये पानी घुसता है. इससे पहले 3 साल पहले भी ऐसे हुआ था. ये इसका उपाय निकालो, इसलिए हम समिति को निर्णय देते.
खान अयूब खान अड़ते, ये मेरी दुकान है. मेरा नुकसान यहाँ पर बहुत काफ़ी रुपए का हुआ. इसके लिए समिति इसका कुछ उपाय निकाल कर हल निकाले और बाजार को स्वच्छ बनाने का काम करे.
amravati शहरात 8 जुलैच्या रात्री बरसलेल्या मुसळधार पावसाने amravati शहरातील अनेक भागामध्ये नागरिकांच्या घराचे नुकसान झाले आहे. घरामध्ये पाणी सुद्धा शिरलेलं आहे, तर अनेक प्रभागामध्ये पाणी साचल्याने नागरिकांची तारांबळ उडाली आहे. आपण थेट दाखल झालेलो आहे amravati शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती भाजीपाला या मार्केटमध्ये. दृश्य बघू शकताय, काल झालेल्या मुसळधार पावसाने येथील परिस्थिती गंभीर निर्माण झालेली आहे. भाजीपाला मार्केटमध्ये जे भाजीपाला साठवला होता तो पूर्णतः भाजीपाला याच पावसाने पूर्णतः भिजला आणि खराब झाल्याचं स्पष्ट चित्र आपण बघत आहात. दुसरीकडे बघत आहात आपण, मिरची असेल, आलू, वांगे, इतर संपूर्ण भाजीपाला मुसळधार पावसाने पूर्णतः खराब झालेला आहे. एकीकडे शेतकऱ्यांचा हा भाजीपाला आणि दुसरीकडे पुन्हा व्यापाऱ्यांनी साठवून ठेवलेल्या दुकानातील माल हा पूर्णतः खराब झालेला आहे. बरसलेल्या सोमवारच्या रात्री अचानक मुसळधार पावसाने संपूर्ण amravati शहरातील अनेक घरामध्ये पाणी शिरले, तर अनेक दुकानामध्ये पाणी शिरल्याने अनेकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. आणि यावरच आता पूर्णतः amravati शहरामध्ये घाणीचं साम्राज्य निर्माण झालं आहे. चिखल पूर्णतः आपण बघत आहात. याच परिसरामध्ये एक दृश्य आहे amravati शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भाजीपाला मार्केटमध्ये अतोनात नुकसान झालेलं आहे. आडती व्यापारी असेल, संपूर्ण या व्यापाऱ्यांच्या दुकानामध्ये पाणी शिरलंय. आता या नुकसान भरपाईला जबाबदार कोण हा सुद्धा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. दुसरीकडे महानगरपालिका स्वच्छता अभियानाचं पितं उघडं झाल्याचं सुद्धा आपल्याला दिसून येत आहे, कारण की प्रत्येक प्रभागामध्ये नाली चोकअप झाल्याने नालीतील पूर्णतः घाण पाणी आणि पावसाच्या पाण्याचं पूर्णतः टोंगळाभर पाणी साचल्याने अनेकांचे नुकसान झालेले आहे. तर अनेक प्रभागामध्ये नागरिकांच्या घरात पाणी शिरलेलं आहे. कॅमेरामॅन वैष्णवी सोबत मी Ajay Shrungare, पात्र city news, Amravati.